नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपला Agrowon. मागच्या एक दोन आठवड्यापासून तुरीच्या भावामध्ये काहीशी नरमाई आलेली दिसते. सध्या तुरीचे भाव 9,000 ते 9,500 रुपयांच्या दरम्यान आहेत. काही बाजारांमध्ये भाव पातळी यापेक्षा सुद्धा काहीशी कमी दिसून येते. पण दुसरीकडे बाजारामध्ये एक अशी सुद्धा चर्चा आहे की पुढच्या काळामध्ये तुरीचे भाव हे कमी होऊ शकतात. त्यामागे वेगवेगळी कारणं सुद्धा दिली जाते. त्यासाठी सरकार आयात किंवा मग बाजारात येणारी आवक ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा केली जाते. त्यामुळं शेतकऱ्यांचं काहीसं पॅनिक सेलिंग वाढलेलं दिसतंय. म्हणजेच बाजारामध्ये तुरीची आवकसुद्धा काहीशी वाढलेली दिसते आणि त्याचाच परिणाम आपल्याला दरावर सुद्धा दिसून येतोय. मग शेतकऱ्यांच्या मनात हाच प्रश्न आहे की पुढच्या काळामध्ये तुरीचा बाजार नेमका कसा राहू शकतो. आता पुढच्या काळात तुरीचा बाजार कसा राहील याच्या आधी आपल्याला हे पाहावं लागेल की सध्या तुरीच्या बाजारात म्हणजे तुरीच्या दरात जी काही थोडीफार नरमाई आली ती नेमकी कशामुळे आली. तुरीचे भाव काहीसे कमी होण्यामागं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे मिल्स. मिल्स म्हणजे जे काही उद्योग आहे त्या उद्योगाकडून तुरीची खरेदी सावधगिरीने केली जाते. कारण केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग हे सातत्यानं उद्योगांच्या बैठका घेत आहेत, व्यापाऱ्यांच्या बैठका घेत आहेत आणि वेळोवेळी त्यांना तंबी देत आहेत की तुरीचे भाव हे अवास्तव वाढू देऊ नका. म्हणजेच तुरीची साठेबाजी करून तुरीचे भाव अवाजवी वाढतील असं काही करू नका, अशी तंबी त्यांनी एक दोन वेळेस आधीच दिलेली आहे. नुकतीच त्यांनी एक बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये सरकार तुरीचे भाव कमी करण्यासाठी काय काय करेल याची सूचना उद्योगांना देऊन ठेवलेली आहे. त्यामुळे झालं असं की उद्योग आणि मिल्स हे सध्या तुरीची खरेदी हे गरजेप्रमाणे करतायत. म्हणजेच कुणीही आता मोठ्या प्रमाणात स्टॉक घेऊन चालणार नाही असं दिसतंय. पण दुसरीकडं यंदा देशातील तुरीचं उत्पादन घटलेलं आहे, त्यामुळं बाजारातील जो काही पुरवठा आहे म्हणजेच विक्री आहे ती कमी आहे. म्हणजे ऐन आवकेच्या हंगामात सुद्धा आपल्याला बाजारामध्ये तुरीची आवक खूपच कमी दिसली होती. पण आता मार्च महिन्यामध्ये काही गणितं बदलतात. ते म्हणजे एक तर मार्च महिना असतो, त्यामुळे सगळ्यांचे हिशोब असतात, बँकांची देणी घेणी असतात, त्यामुळं आपल्याला शेतीमाल बाजारात काही प्रमाणात काही कमोडिटीजमध्ये म्हणजे सगळ्या शेतीमालाचे नाही पण अनेक शेतीमालाच्या बाजारामध्ये काहीसे चढ उतार दिसून येतात. आणि हाच मुद्दा गृहीत धरून अनेक जण अशी चर्चा रंगवत आहेत की मार्च महिन्यामध्ये तुरीच्या भावावर याचा परिणाम दिसून येऊ शकतो. पण आपण जर यंदा मागणी पुरवठ्याचं गणित पाहिलं तर तुरीच्या भावात मोठ्या प्रमाणात नरमाई येईल याची शक्यता तर कमीच आहे. आणि इकून तिकून जर सरकारनं काहीही करून नरमाई आणलीच किंवा भाव पाडण्याचा प्रयत्न केलाच तर तो आपल्याला तात्पुरता परिणाम दिसू शकतो. म्हणजेच मार्च महिन्यामध्ये काही प्रमाणात चढ उतार दिसले तरी पण आपल्याला एप्रिलपासून तुरीचे भाव पुन्हा पूर्वीच्या पातळीवर पोहोचतील असा अंदाज आहे. आता सरकार तुरीचे भाव कमी करण्यासाठी आणखीन एक फंडा वापरतंय, ते म्हणजे आयातीचा. आता आपल्याला माहितच आहे की यंदा म्हणजे सलग दुसऱ्या वर्षी देशातील तुरीचं उत्पादन घटलं आहे. मागच्या वर्षी उत्पादन घटलं होतं, त्यामुळं यंदाचा कॅरी ओव्हर स्टॉक म्हणजे गेल्या हंगामातला शिल्लक स्टॉक कमी आहे.
आणि यंदाचं उत्पादनसुद्धा कमी राहणार आहे. आपल्या देशातील तुरीचा पुरवठा जर आपण पाहिला आणि जर मागणी पाहिली तर मागणीपेक्षा पुरवठा हा किमान 15 लाख टनांपेक्षा कमी आहे, म्हणजे 15 लाख टन तूर कमी आहे. आता सरकारनं किती आयात करायचे म्हटलं तरी सरकारला 10 लाख टनांच्या दरम्यान आयात करता येईल, कारण जागतिक बाजारात भारत सोडला तर इतर देशांकडे तूर नसते. त्यामुळं सरकारनं कितीही आटापिटा केला तरी पण मागणीच्या तुलनेत तुरीचा पुरवठा किमान 5 लाख टनांनी कमीच राहील असं सांगितलं जातंय. म्हणजेच सरकारला आयात करून आपल्या तुरीचा पुरवठा मागणी एवढा वाढवता येणार नाही. पण सरकार एक गेम खेळतंय. सरकार असं सांगतंय की आम्ही जी काही तूर आयात करू म्यानमार आणि मोझांबिकमधून, तर त्या तूर आयातीचा आम्ही रेट ठरवू, म्हणजे कमाल रेट ठरवून आम्ही आयात करू. म्हणजेच निर्यातदार देशांना सांगू की या रेटपेक्षा जास्त रेटमध्ये आम्ही तूर आयात करणार नाही किंवा भारतात तूर येऊ देणार नाही. पण आपण गेल्या काही महिन्यांचं जर गणित पाहिलं तर म्यानमार असेल, मोझांबिक असेल, या देशांनी सुद्धा भारतातील वाढलेल्या तूर दराचा फायदा घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. भारत सरकारनं सगळे प्रयत्न करून सुद्धा पाहिजे त्या प्रमाणात या देशांमधून तूर भारतात येत नाही आहे. म्हणजेच या देशातील निर्यातदार आणि शेतकरीसुद्धा चांगल्या भावाची अपेक्षा करणारच आणि त्यात गैर काय नाही आहे. पण आपलं भारत सरकार त्या देशांवर दबाव टाकतं की तुम्ही कमी भावामध्ये आम्हाला तूर द्या, म्हणजेच असंच आपल्या सचिवांना म्हणायचं आहे. पण आयातदारांचं असं म्हणणं आहे की सरकारला पाहिजे त्या किमतीमध्ये तूर मिळणार नाही, कारण भारतातच उत्पादन कमी आहे, भारताची मागणी चांगली आहे, त्यामुळे निर्यातदार देशसुद्धा याचा फायदा घेतील आणि देशातील उत्पादनच कमी असल्यानं पुरवठासुद्धा कमीच राहील. थोडक्यात काय तर सध्या तुरीच्या भावात जे काही नरमाई आलेली आहे क्विंटल मागं 300 ते 500 रुपयाची, तर ती जास्त काळ टिकणार नाही असं वाटतंय. आता मार्च महिन्यामध्ये जे काही गणित पुढे येईल त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. पण यंदा शेतकरी आपल्या तुरीसाठी किमान 10,000चा एक टार्गेट ठेवू शकतं, म्हणजेच 10,000च्या रेटने शेतकरी तूर विकू शकतात आणि बाजारामध्ये तो रेट आपल्याला दिसू शकतो. आतापर्यंत हा रेट आपल्याला बाजारामध्ये दिसत होता. आता पुढच्या काळामध्ये मागणी आणि पुरवठ्याचं गणित तसं आयातीचं गणित यानुसार बाजार चालतील, पण तुरीच्या भावामध्ये मोठी नरमाई येईल याची शक्यता कमीच असल्याचं अभ्यासक सांगतायत. आता या पुढच्या काळामध्ये तूर बाजारात नेमकं काय होईल याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.